गावची लोकसंख्या अवधी 4,500 आणि तेथे 4 महिन्याच्या काळात तब्बल 3,500 जन्माच्या नोंदी झाल्याचा प्रकार उघडकीस आल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जन्ममृत्यू नोंदीच्या पोर्टलचा पासवर्ड थेट बिहारमधून हॅक करून हा उपद्व्याप केल्याचं तपासणीत स्पष्ट झालंय. राज्याच्या आरोग्यविषयक माहिती आणि जन्ममृत्यू विभागाच्या संचालकांच्या आदेशानुसार सदरील नोंदी रद्द करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात मोहळाई ग्रुप ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत अंतर्गत मोहळाई आणि पिंपरी अंतूर ही दोन गावे येतात. या ग्रामपंचायतीचं मुख्यालय मोहळाई येथे आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये तुळशीदास उत्तमगिरी गोसावी हे ग्रामपंचायत अधिकारी कार्यरत आहेत. 12 नोव्हेंबर रोजी सोयगावच्या गटविकास अधिकाऱ्यांनी गोसावी यांना विचारणा केली की ग्रामपंचायतीच्या CRS पोर्टलच्या युजर IDद्वारे मौजे पिंपरी अंतूर या गावात 1 एप्रिल 2025 ते 2 ऑगस्ट 2025 पर्यंत जन्माच्या 3448 आणि मृत्यूच्या 8 नोंदी झाल्या आहेत का? तेव्हा तुळशीदास गोसावी यांनी संगणक परिचालकाकडे याबद्दल विचारणा केली तेव्हा त्यांनी संबंधित युजर ID वापरत नसल्याचं सांगितलं. ही खळबळजनक घटना गटविकास अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित आणि जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जन्ममृत्यू नोंदीचे जिल्हा निबंधक डॉक्टर अभय धानोरकर यांना सांगितली. त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयातील सांख्यिकी अधिकाऱ्यांकडून या घटनेतील तथ्य शोधले असता ते युजर IDचा पासवर्ड बिहार येथील व्यक्तीने हॅक करून हे कृत्य केल्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर ही बाब तात्काळ राज्याच्या आरोग्यविषयक माहिती आणि जन्ममृत्यू विभागाच्या संचालकांना कळवली. त्यानंतर अज्ञात व्यक्तीविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करा आणि सदरील नोंदी रद्द करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या. त्यानुसार 2 दिवसांपूर्वी सोयगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ज्या अवैध जन्मनोंदी आढळून आलेल्या आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोहळाई ग्रामपंचायत आहे, जी सोयगाव तालुक्यामध्ये आहे. तेथील पॉप्युलेशन साधारणतः 1000 आहे आणि तिथे आमच्या असं लक्षात आलेलं आहे की जवळपास 3-3.5 हजार नोंदणी ह्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे त्याची ज्यावेळेस चौकशी करण्यात आली त्यावेळेस असं आढळून आलं की तेथील ग्रामसेवकांचा जो युजर ID आणि पासवर्ड आहे तो हॅक करून बाहेरच्या स्टेटमधील काही लोकांनी तिथे अवैध जन्मनोंदणी केलेल्या आहेत. त्याबद्दल राज्य शासनाला कळवण्यात आलं होतं आणि राज्य शासनाकडून ज्या अवैध नोंदी आलेल्या आहेत त्यांचे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत आणि त्या डिटेल्सवरून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने जे अज्ञात व्यक्तीविरुद्ध त्यांनी पासवर्ड आणि युजर ID hack केला आणि ज्या अवैध नोंदणी साधारणतः 3-3.5 हजार नोंदणी केलेल्या आहेत त्याबद्दल पोलिसांमार्फत चौकशी केली जाणार आहे. सायबर क्राईमकडे ही तक्रार वर्ग करण्यात आलेली आहे आणि तेथील सर्व ज्या जन्मनोंदणी आहेत ज्या ग्रामपंचायतमार्फत केलेल्या नाहीत त्या सर्व नोंदणी रद्द करण्यासाठी आम्ही राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्यांचे उत्तर आल्यास त्या सर्व नोंदणी लगेच रद्द करण्यात येतील. त्याचबरोबर ज्या छत्रपती संभाजीनगरमधील इतर ग्रामपंचायत आहेत त्यांना देखील आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्याकडे ज्या ॲड ओल्ड टॅबमध्ये एंट्रीज झालेल्या आहेत त्या सर्व एंट्रीज त्यांनी तपासून घ्यायच्या आहेत आणि जर एखादी एंट्री त्यांनी केलेली नसेल, इतर कोणाकडून केलेली असेल तर ते तात्काळ संबंधित जे आहे त्याबद्दल FIR दाखल करायचं आहे आणि त्यात नोंदणी रद्द करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव पाठवायचा आहे.